छत्रपती संभाजीनगरच्या पाचोड बस स्थानकामध्ये महिला वाहकानं केली एका प्रवाशाला मारहाण धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील पाचोड बस स्थानक हे महत्वाचे आहे या ठिकाणाहून सर्व बस थांबा घेतात मात्र काही बस वाहक मुजोरी करत पाचोड येथून काही विद्यार्थी व प्रवाशांना पाहून थांबा घेत नाहीत मात्र आज सकाळी पाचोड बस स्थानकामध्ये अजय डुकळे या प्रवाशाने पाचोड येथून अडूळवर प्रवासी घेण्यास विनंती केली तर यावेळी एका महिला बस वाहकाने नकार दिला यावेळी प्रवाशांमध्ये व वाहकांमध्ये बाचाबाची झाली मात्र बाचाबाचीचं स्वरूप थेट हाणामारीमध्ये बदलले प्रवाशांनी शाळेतील मुलींना बसमध्ये घ्या अशी विनंती केली मात्र बस वाहक महिलेने थेट त्या प्रवाशाच्या कानाखाली वाजवली त्यानंतर दोघांचा वाद सुरू झाला सदरील प्रकरणात पाचोड पोलीस ठाण्यामध्ये दोन्हीही गट दाखल झाले असून एकमेकांविरुद्ध गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे ओके बरे बेड शूट काढायला हा का अर्थ बेड शूट माझे काय जात नाही गाडी मी तुला ते म्हणतो अडूला जात नाही गाडी घ्या पॉलिटिशनला सगळ्यांची काढतोय मी हा घ्या घ्या पॉलिटिशनला घ्या अडूला जात नाही आडूला जात नाही गाडी पाहून जात नाही स्टॉप नाही का काय आज दिनांक बरं गाड्याला म्हणतो जात नाही जात नाही लोक अरे बाबा इथं मुली आहे शाळेचे शाळेची मुली किती मुली आहे रे शाळेचे शाळेची मुली किती आहे पाठी आठ मुली आहे शाळेचे